तर जुन्नरमधील बिबट्यांची नसबंदी केली जाणार आहे. बिबट्यांची नसबंदी करण्याला केंद्र सरकारनं परवानगी दिली आहे. बिबट्याच्या हल्ल्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी हा निर्णय घेतला गेलाय. वनमंत्री गणेश नाईक यांनी ही माहिती दिली आहे. लवकरच बिबट्यांच्या नसबंदीला सुरुवातही होणार आहे. बिबट्यांचं प्रजनन नियंत्रणात आणण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या जाणार आहेत. याबाबत पशुवैद्यकीय तज्ज्ञ प्रतीक राजपूत यांनी या संदर्भात त्यांच्याकडून आपण बातचीत करूया, त्यांच्याकडून या संदर्भातील विश्लेषण समजून घेऊया. प्रतीक राजपूतजी, सध्या आपण पाहतोय जुन्नरमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये बिबट्याची दहशत आहे. नसबंदी हा त्यावर एक उपाय आहे.
जगदीश, अगदी बरोबर आहे. खरं तर आता महाराष्ट्रामध्ये कुत्र्यां मांजरांप्रमाणे जे आहे ते आता बिबट्यांच्या संख्येवर मर्यादा याव्या यासाठी बिबट्याची देखील नसबंदी करण्याचा निर्णय जुन्नरपासून प्राथमिक स्तरावरती घेतलेला आहे. या सगळ्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर प्रतीक राजपूत आहेत. काय वाटतंय आपल्याला, हा जो निर्णय सरकारने घेतलेला आहे याचा काय फरक आपल्याला आगामी काळामध्ये बिबट्यांच्या संख्येवरती पाहायला मिळेल?
जे ते डिसिजन घेतलं आहे हे एकतर खूप चांगलं डिसिजन आहे. टेक्निकली बोलायचं असेल तर ते नसबंदी झालीनंतर ते म्हणजे त्यांची संख्या नाही वाढणार आणि संख्या नाही वाढणार म्हणजे कसं आहे त्यांना म्हणजे फीड त्यांच्या बरोबर ते फॉरेस्टमध्ये फुलफिल होईल आणि जे फॉ एकदा संख्या वाढल्यानंतर ते ह्युमन ग्राउंड्समध्ये येतात फीडिंगसाठी, त्याच्यामुळे ते मॅन इटर्स बनतात. ते एकदा नसबंदी झाली म्हणजे त्यांची क्वांटिटी कमी होणार, मेल्सचा ॲग्रेशन कमी होणार. मेल्सचं ॲग्रेशन कमी झालं की ते तेच एरियामध्ये येणार, नवीन एरिया टेरिटरी एक्सप्लोअर नाही करणार. तर ते खूप चांगलं डिसिजन आहे. वेटनेरियन्स म्हणजे तर खूप सपोर्ट करणार आहे असं डिसिजनला. आणि जे ह्युमन कॉन्फ्लिक्ट होत होत आहे म्हणजे ॲनिमल आणि ह्युमन कॉन्फ्लिक्ट ते खूप कमी होणार ह्याच्याने. तर हे एकदम रिक खूप चांगला डिसिजन घेतलं आहे, आम्ही तर पूर्ण सपोर्ट करणार आहे. आणि माझं असं म्हणणं आहे तर लोकल पब्लिक पण ह्यांना सपोर्ट करा आणि टीमला खूप ते जे काय त्यांना फॅसिलिटी पाहिजे असेल त्यांना पण सपोर्ट करा रेस्क्यूला.
अच्छा, पण यामुळे बिबट्यांच्या हेल्थवरती, आरोग्यावरती काही परिणाम होऊ शकतो का अशा पद्धतीने जर का नसबंदी केल्यानंतर?
येस
कारण का जनमानसांमध्ये हे देखील असतं.
येस, हे तुमला तुमचं खरं आहे, म्हणजे ते नॅचरल प्रोसेस आहे, त्याच्यात आपण काय वेगळं करताय तर थोडासा अफेक्ट पडणार. पण नॅचरल हॅबिटेटमध्ये कसं आहे ना, त्यांना द्यायला काय गोड नाही आहे, ते सगळे नॅचरल्स आहे. म्हणजे आम्ही कसं आहे ते पेट्सला न्यूटर केल्यानंतर ते ह्युमन्स देतात, चपाती देतात, भाकरी देतात, म्हणजे त्याच्याने काय वजन वाढतात, स्वीट्स देतात. पण याचा वाईल्ड लाईफला असं काहीच नाही आहे, त्यांना फक्त प्रोटीन्स आहे. तर माझा मला माझ्या असं माझं असं म्हणणं आहे की काहीच होणार नाही, खूप कमी प्रमाण होणार साईड इफेक्ट, ते मॅनेजेबल आहे. नेचर टेक्स the call, म्हणजे नेचर त्याला ॲडजस्ट करू शकतात.
अच्छा, काही फिमेल ज्या बिबट्या असतील त्यांच्यावरती कॉपर्टीच्या माध्यमातून देखील नसबंदी केली जाईल, त्यातून नेमकं काय हे होऊ शकतं?
कॉपर्टी जे आताच मी ऐकलं, कारण की कॉप कॉपर्टी एवढं म्हणजे प्रॅक्टिकल नाही आहे. केलं तर ठीक आहे, पण त्याला परत बघावं लागतं, नाहीतर कसं युट्रसमध्ये इन्फेक्शन आणि बऱ्यापैकी कॉम्प्लिकेशन असू शकतो. मेल्ससाठी नसबंदी तर खूप सेफ आहे, एकदम हंड्रेड पर्सेंट सेफ ऑप्शन आहे. पण फिमेलसाठी कॉपर टी आणि हे सगळ्या गोष्टी थोडासा कॉम्प्लिकेटेड टास्क आहे आणि ते सुद्धा वाईल्ड लाईफमध्ये ते भरपूर कॉम्प्लिकेटेड टास्क आहे. करायचं असेल तर टेक्निकली गेलं तर खूप साऊंड आहे, पण त्यांना पोस्ट ऑप पण लागतात. म्हणजे कॉपर टी टाकल्यानंतर पुन्हा त्यांना ट्रॅक करावं लागेल, कधी निघालं आहे, काय इन्फेक्शन तर नाही झालं आहे, ते सगळ्या गोष्टी इन्व्हॉल्ड असतात फिमेल्समध्ये.
बरोबर, ट्रॅक करावं लागेल सर त्यांची हेल्थ.
येस, फिमेलसाठी थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, मेल्ससाठी तर खूप चांगलं आहे नसबंदी, पण copper T yes copper T
अच्छा सर, तुम्ही हां तुम्ही स्वतः डॉक्टर आहात, अ, तुम्ही क्लिनिक चालवता. अ, कुत्र्यांची मांजरांची नसबंदी करणं काहीसं सोपं आहे, त्यांना पकडून आणून नसबंदी करता येते.
yes
बिबट्यांची करणं फिजिकली पॉसिबल कितपत चॅलेंज मध्ये असू शकतं?
चॅलेंज तर माझे फ्रेंड्स आणि कलिग सिनियर्स आहे ते फील्डमध्ये, तर मी तर गेलो नाही तिकडे, कारण की मला माहिती आहे खूप डेंजरस इन्व्हॉल्ड आहे. जे ड्रग्ज असतात ते एक थेंब पण आपल्या बोटाने लागला तर आपण मरून जातात, एवढं स्ट्रॉंग ड्रग्ज आहे. कारण की एक थेंब ते एक हातीला पण पाळू शकतात, एवढं स्ट्रॉंग ड्रग्ज असतं. आणि त्याचा एक फ्युम्स पण आपल्या नाकातून गेला आतमध्ये, ते पण खूप डेंजरस असतं, एकदम डेडली टॉक्सिक आहे. तर ते डील करायचं म्हणजे खूप एक्सपर्टीज लागतात, खूप प्रोफेशनलिझम लागतात त्याच्यासाठी. आणि डीलिंग ते wild life animal is not a cup of tea for anyone.
बरोबर
त्याचा खूप एक्सपर्टीज लागतात आणि लोकलचा लोकल लोकांचा त्यांचा सपोर्ट असल्यावरच होतात, नाहीतर त्यांचा सपोर्ट नसेल, कॉपरेशन नसेल तर ते पॉसिबल नाही आहे.
बरोबर बरोबर.
येस.
नक्कीच. तर आव्हानात्मक हे सगळं असणार आहे. सरकारने जरी निर्णय घेतलेला असला अ, तरी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असणाऱ्या बिबट्यांची नसबंदी करणं हे सरकारसमोर मोठं आव्हानात्मक परिस्थिती असेल, अशा प्रकारचं मत व्यक्त केलं जात आहे. जगदीश.
धन्यवाद.